तर नमस्कार, तर आज मी बनवणार आहे चिकन सिक्स्टी फाय. तर चला सुरुवात करूया. तर एक किलो चिकन घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये दोन चमचे मीठ टाकले. तर ह्याच्यामध्ये आपल्याला हळद टाकायची, एक चम्मच हळद टाकायची, एक ते दीड चम्मच. तर घरचं तिखट वापरायचं आहे. तर लाल मिरची पावडर टाकलेला आहे ह्याच्यामध्ये, मी घरचं एक चमचा तिखट टाकलेला आहे आणि मिरची पावडर टाकलेले आहे. एक अर्धा चमचा घरकुल मसाला टाकलेला आहे. धना पावडर, तर ह्याच्यामध्ये आपल्याला एक अर्धा चमचा धना पावडर टाकायचा आहे. कॉर्नफ्लॉवर टाकायचा आहे आपल्याला एक अंदाजी साधारण. तर खायचा कलर टाकलेला आहे मी ह्याच्यामध्ये, बघू शकताय. तरी आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. तर अशा प्रकारे आपल्या चिकन व्यवस्थित मसाला वगैरे लावून घेतलेला आहे. एका साईडला तेल गरम करून ठेव घेतलेलं आहे. आता आपल्याला ही चिकन तळून घ्यायचे. चला सुरुवात करूया. तर एक एक पीस आपल्याला टाकायचं आहे तेलामध्ये आणि व्यवस्थित एकदम कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं आहे. तर खूप छान पद्धतीने आपलं चिकन सिक्स्टी फाय तयार होत आहे, तुम्ही बघू शकता. तर खूप छान पद्धतीने आपलं हे चिकन सिक्स्टी फाय तळलेलं आहे, काढून घेऊया. तर बाकीचे आपल्याला असे तळून घ्यायच्यात आणि सगळे काढून घ्यायचे आहेत. तर ही मी सॅलड बनवून घेतलेला आहे, बघू शकताय. आणि आपलं चिकन सिक्स्टी फाय तयार झालेलं आहे खूप छान पद्धतीने.